नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत तुम्हाला कधीही तुमच्या देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. तर ती वस्तू जर आपण या दिवसामध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवली तर आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य दूर होऊन मुलांच्या अडचणी संपतात आणि वर्षभर घरात पैसा, धन, संपत्ती ही कमी पडणार नाही. आपल्या कुटुंबाची, घराची भरभराट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे? तर यानंतर या वस्तूचं काय करायचं आहे, तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून की तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. आणि नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर बघा, जेव्हा कधी हा व्हिडिओ तुम्ही बघतायत त्यावेळेला तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अगोदर तुम्हाला म्हणजे एक पण व्हिडिओ तुम्हाला मिस होणार नाही. तर बघा, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठीपर्यंत या दरम्यान खंडोबा महाराजांचे नवरात्र उत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठी या 6 दिवसांमध्ये खंडोबा महाराजांनी मणी आणि मल्ल या दोन असुरांशी युद्ध करून त्यांचा वध केला होता.
वध केला होता.
म्हणून या दरम्यान खंडोबा नवरात्र जे आहे ते साजरे केले जाते आणि ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहेत तर त्यांच्या घरामध्ये घटस्थापनासुद्धा केली जाते. तर यावर्षी खंडोबा नवरात्रीची सुरुवात जी आहे तर ती 21 नोव्हेंबर 2025 वार शुक्रवार म्हणजेच आजपासून झालेली आहे. तर या दिवशी देवदीपावलीसुद्धा आहे आणि मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा सुरुवात होत आहे. तर या दिवसापासून ही नवरात्र सुरू होणार आहे. तर 26 नोव्हेंबरला वार बुधवार या दिवशी चंपाषष्ठी आहे. या दिवशी या नवरात्रीची समाप्ती होणार आहे. आणि जी वस्तू तुम्हाला मी सांगत आहे ती वस्तू आपल्याला 21 नोव्हेंबरला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे तुम्ही आज 22 नोव्हेंबर किंवा 22 नोव्हेंबरला उद्या 23, 24 किंवा 25 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही ही जी वस्तू सांगणार आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहात तेव्हा तुम्हाला लगेचच ही वस्तू जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जरी तुम्ही खंडोबा नवरात्र साजरा करत नसेल, तुमच्या घरामध्ये तुम्ही घट बसवत नसाल तरीही तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ती आपल्या देवघरामध्ये ठेवायचीच आहे. तर बघा, या खंडोबा नवरात्रीच्या या दिवसामध्ये एक वस्तू आपल्या देवघरामध्ये ठेवायला खूप जास्त महत्त्व आहे. प्रत्येक समाजाचे आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे, राज्याचे, जेजुरीचे श्री खंडोबा महाराज हे एकमेव सर्वांचेच कुलदैवत आहेत. म्हणून त्यांचे कुलधर्म आणि कुळाचार करणे हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून खंडोबाला प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला ही वस्तू आपल्या देवघरामध्ये ठेवायचीच आहे. खंडोबा हे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात एक महादेवांचा अवतार आहे. त्यांनी राक्षसांचा वध करण्यासाठी खंडोबाचा अवतार घेतला होता, म्हणून आपण हे नवरात्र उत्सव जे आहे तर ते साजरं करत असतो. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याची तुम्हाला अख्खी संपूर्ण एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला हळद भरायची आहे, ज्याला आपण भंडारा असे म्हणत असतो. तर या नवरात्रीमध्ये चंपाषष्ठीपर्यंत जेजुरीला सगळीकडे फक्त पिवळी पिवळी हळद असते. भंडारा जो आहे तर तो उधळला जातो आणि खंडोबाला भंडारा हा खूप जास्त प्रिय आहे. म्हणून आपल्याला चांगली हळद घ्यायची आहे, शुद्ध हळद घ्यायची, तर ती खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायची आहे. पूर्ण खोबऱ्याची जी वाटी घेतली आहे ती तुम्हाला हळदीनं पूर्ण भरायची. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं जे आहे ते ठेवायचं आहे आणि त्यानंतर ही खोबऱ्याची वाटी जी आहे ती तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवायची, जेणेकरून की ती हळद जी आहे तर ती खाली सांडणार नाही. यानंतर तुम्हाला 1 किंवा 5 बेलपत्र घ्यायचे आहेत. बेलपत्र घेताना चांगली घ्यायची, कुठेही तुटलेली फाटलेली खराब घेऊ नका. ज्याला 3 किंवा 5 पानं असतात तुम्हाला अशीच बेलपत्र 5 घ्यायचे आहेत आणि हे जे बेलपत्र आहे तर ते तुम्हाला खोबऱ्याच्या वाटीवरून हळदीवरती ठेवायचं आहे. आणि ठेवताना बेलपत्राचा जो गुळगुळीत आणि मऊ भाग असतो तर तो खालच्या साईडनं येईल अशा पद्धतीने आपल्याला हे बेलपत्र त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायचं आहे. तर बघा, ही जी खोबऱ्याची वाटी आहे तर ती ही आपल्याला आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्या देवघरामध्ये जर तुमच्या कुलदेवतेचा म्हणजेच खंडोबाचा टाक असेल तर त्यांच्यासमोर ठेवायचा आहे. तो टाक तुमच्या देवघरामध्ये नसेल तर आपल्या स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवा. इतर कुठल्या कुलदेवताचं टाक असतील, फोटो असेल त्यांच्यासमोर ठेवले तरीसुद्धा चालेल. पण आपल्याला देवघरामध्ये एखाद्या ठिकाणी ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ही जी खोबऱ्याची वाटी आहे तर ही वाटी ठेवून द्यायचीच आहे. आजच तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर आज देव दीपावली आहे आणि आजच जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला आजच संध्याकाळी म्हणजे तुम्ही ज्यावेळेस बघताल अगदी 12 वाजेपर्यंत ही वस्तू तुम्ही ठेवायची आहे तुमच्या देवघरामध्ये.
जर हा व्हिडिओ तुम्ही उद्या, परवा किंवा 26 तारखेपर्यंत कधीही बघितला तर लगेचच तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला तशीच ठेवायची आहे. तर आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत दररोज आपल्या घरामध्ये संध्याकाळी एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. तर बघा, खंडोबाला प्रसन्न करून घेण्यासाठी कालभैरव अष्टकम ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही कोणत्याही मंदिरात नाही गेले तरी, कोणतीही घटस्थापना नाही केली तरी तुम्ही फक्त कालभैरव अष्टकमचं पठण केलं तरी तुम्हाला या संपूर्ण खंडोबा नवरात्रीचं शुभफळ जे आहे ते प्राप्त होत असतं. म्हणून कालभैरव अष्टकम ही अशी सेवा आहे की या सेवेने घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या लगेचच दूर होतात. जेव्हा अशी खोबऱ्याची वाटी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये चंपाषष्ठीपर्यंत भरून ठेवतात तेव्हा तुमच्या घरातील सर्व दोष, अडचणी, संकट, अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. मुलांच्या आरोग्यासंबंधित किंवा त्यांच्या प्रगतीसंबंधित काही समस्या असतील तर त्यासुद्धा दूर होतात. वर्षभर आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची आर्थिक भरभराट जी आहे तर ती होत असते. तर आता बघा, तुम्ही ही खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती हळदीने भरून तुमच्या देवघरामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला तिचं काय करायचं, तर चंपाषष्ठीला आपण तळी भरत असतो. तळी कशी भरतात हे सर्वांनाच माहीत आहे, कारण सर्वांच्याच घरी तळी ही भरली जाते. जेव्हा आपण तळी भरण्यासाठी तो भंडार आपण वापरतो, जी खोबऱ्याची वाटी असणार आहे तीसुद्धा तुम्हाला वापरायची आहे. खोबऱ्याची वाटीसुद्धा तळी भरण्यासाठी लागते आणि 1 रुपयाचं जे नाणं असणार आहे तर ते तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही जेजुरीला जाणार आहे तेव्हा तिथे जाऊन तुम्हाला तिथल्या दानपेटीमध्ये ते नाणं ते दान करायचं आहे, तिथे टाकायचं आहे आणि बेलपत्र जे आहे तर ते तुम्ही निर्मलामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला अशी खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाने ठेवायची आहे. ठेवून बघा, इतके चांगले तुम्हाला सकारात्मक असे बदल आहेत ते घरामध्ये जाणवतील. कारण की बघा, काही दिवसांचं महत्त्व जे असतं ना ते खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. म्हणून आपल्याला खंडोबाचं नवरात्र म्हटल्यानंतर ना आपण जे काही उपाय करतो ते कधीही वाया जात नाहीत. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.